सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मान्सून आणि मान्सूनचा महाराष्ट्रातला प्रवेश, केरळमधला प्रवेश, कशा पद्धतीने मान्सूनची सुरुवात होईल, जून मान्सून संदर्भात कसा असेल, या सर्व महत्त्वाच्या चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि त्यामुळे सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आपला अंदाज आहे की केरळमध्ये 31 तारखेला किंवा 1 तारखेला मान्सून दाखल होईल. त्यानंतर 7 ते 10 तारखेच्या दरम्यान तो गोव्या ते मुंबईपर्यंत पोहोचणार आहे आणि त्यानंतर 10 तारखेनंतर मान्सून सह्याद्रीच्या पर्वतरांगा ओलांडून जवळपास खानदेश, मराठवाडा, विदर्भ या दिशेने सरकणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र 15 जूनपर्यंत मान्सून कव्हर करेल असा अंदाज आहे. त्यामुळे तसा मान्सून खूप डिले झाला आहे, खूप उशिरा सुरू होतोय असं काही नाही. जे काही रेग्युलर प्रोसेस आहे मान्सूनची त्याच प्रोसेसने हा मान्सून चाललेला आहे. जरी रेमल चक्रीवादळ तयार झालं असलं बंगालच्या उपसागरामध्ये तरी त्याचा कालावधी खूप कमी आहे, कारण आता 2 दिवसातच ते संपणार आहे, त्यामुळे त्याचा प्रभाव फारसा राहणार नाही. आणि या वादळामुळे पश्चिमी वाऱ्यांचा वेग वाढल्यामुळे शेतकऱ्यांना असं वाटू शकतं की आता तर पश्चिमेकडून वारे सुटलेत, आता कसला पाऊस येतो, अशी भावना शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण होईल. परंतु 31 तारखेपासून जसं केरळमध्ये मान्सून प्रवेश करेल तसं पश्चिमी शाखा मान्सूनची अतिशय गतिमान होणार आहे आणि मग 1 जूनपासूनच महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होईल. मग ती सातत्याने पाऊस वाढत जाणार आहे. सुरुवातीचा पाऊस हा बेभरवशाचा असतो, काही विभागात पडतो, काही विभागात पडत नाही. परंतु संपूर्ण कोकण, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, विदर्भाचा पश्चिमी भाग, संपूर्ण मध्य महाराष्ट्रातील जिल्हे आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये केवळ धुळे जिल्ह्यामध्ये पावसाचा प्रवेश होणार आहे. मराठवाड्यामध्ये जालना आणि छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, नांदेडचा काही भाग, लातूर आणि धाराशिवमध्येही पावसाचं वातावरण राहणार आहे. त्यामुळे थोडं कमी अधिक प्रमाणात हा पाऊस राहील. मात्र एक लक्षात ठेवा, मी सुरुवातीपासून सांगत आलोय की ज्या ठिकाणी अवकाळी पाऊस यावर्षी जास्त झाला त्या ठिकाणी मान्सून थोडा दगा देण्याची शक्यता आहे आणि तो प्रदेश आहे पूर्व विदर्भ. त्यामुळे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली किंवा वर्धा या जिल्ह्यांमध्ये सुरुवातीला काही दिवस पावसाचा थोडा तुटवडा जाणवण्याची शक्यता राहील. त्याचबरोबर जळगाव आणि नंदुरबारचा उत्तरेकडील भागही सुरुवातीला थोडं पावसाचं प्रमाण कमी जरी राहिलं तरी तसा या ठिकाणी पाऊस धोका देणार नाही, कारण उत्तर महाराष्ट्रात यावर्षी जूनमध्ये सुद्धा मुबलक पाऊस आहे. पश्चिम विदर्भातही पावसाची परिस्थिती चांगली राहणार आहे. एकूणच या सर्व बाबींचा विचार करता टप्प्याटप्प्याने आता मान्सून पुढचा प्रवेश सुरू करेल आणि एकूणच गेल्या वर्षीचं जर आपण आठवण केली तर त्या ठिकाणी अल्निनोचा प्रभाव होता. जवळपास 8 ते 10 दिवस मान्सून अंदमानात दाखल होऊ नये, पुढची प्रगती करू शकला नव्हता. आता मात्र 2 दिवसात लगेचच मान्सूनने पुढची प्रगती केली आहे आणि जवळपास संपूर्ण अंदमान निकोबार बेटं आणि जवळपास मध्य बंगालच्या उपसागरापर्यंत मान्सून पोहोचला आहे. शिवाय संपूर्ण श्रीलंका त्यांनी कव्हर केलेला आहे आणि मालदीवच्या दरम्यान तो येऊन पोहोचतोय. म्हणजे याचाच अर्थ केरळच्या अतिशय द्वारावर मान्सून येऊन थांबलेला आहे. कोणत्याही क्षणी केरळमध्ये मान्सून येईल एवढी परिस्थिती आहे. वादळामुळे बाष्प ओढून नेल्यानंतर थोडी मान्सूनची गती कमी होत असते, पण सध्या म्हणजे आज जर आपण म्हटलं तर पुढील 2 दिवस जोपर्यंत चक्रीवादळ अस्तित्वात आहे तोपर्यंत मान्सूनला गतिमान पद्धतीने पुढे सरकण्यास अनुकूल वातावरण आहे आणि नंतर मात्र तो थोडा धीमा होऊ शकतो पूर्व शाखेकडून, परंतु पश्चिमी शाखा पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि मग मान्सून जरी आला तर त्याची सुरुवात धडाकेबाज होणं अपेक्षित असतं. तसं जर झालं नाही तर मग तो पुन्हा सक्रिय मान्सून होऊन बरसण्याला वेळ लागतो, कारण पुन्हा एखादा कमी दाब, पुन्हा एखादी चक्राकार स्थिती, पुन्हा एखादं डिप्रेशन तयार व्हावं लागतं आणि मग त्याचा प्रभाव निर्माण झाल्यावर पुन्हा पावसाला सुरुवात होते. परंतु यावर्षी कमी कालावधीचं चक्रीवादळ निर्माण झाल्यामुळे मान्सूनवर त्याचा फार विपरीत परिणाम होणार नाही. मान्सून केरळमध्ये वेळेत येणार आहे, महाराष्ट्रात वेळेत येणार आहे आणि चांगल्या प्रकारचा मान्सून जूनमध्ये बरसणार आहे. आपल्याला खात्री आहे की जूनमध्येच जवळपास 70 ते 80% पेरण्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या झालेल्या असतील. बहुतांश भागामध्ये पेरणीयोग्य पाऊस जूनमध्येच होणार आहे. साधारणपणे पावसाचा प्रभाव हा 20 तारखेपासून पुढे अधिक वाढेल, परंतु 15 ते 20 या दरम्यान देखील महाराष्ट्रात चांगला पाऊस आहे. 1 तारखेपासून तर 15 तारखेपर्यंत देखील महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झालेला असेल. परंतु पेरणीचा निर्णय घेताना शेतकऱ्यांनी कमीत कमी चांगल्या जमिनीमध्ये एक वीत ओल किंवा जर जमीन हलकी असेल तर अर्ध्या फुटाची ओल असणं अपेक्षित आहे, जेणेकरून पेरलेल्या पिकाची मुळी ही कोरड्या भागात गेल्यास ते पीक जळून जातं. असं होणार नाही याची काळजी घ्या. आणि बरेच शेतकरी धूळ पेरणी करतात. धूळ पेरणीसाठी मात्र 10 तारखेनंतरचा कालावधी हा जास्त चांगला आहे. आणि गेल्या वर्षी आपण एक अनुभवलं होतं की पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये मान्सून खूप कमी बरसला होता, म्हणजे अगदी त्या ठिकाणची नांगरट सुद्धा मोडलेली नव्हती, एवढी दुर्दैवी परिस्थिती गेल्या वर्षी होती. यावर्षी मात्र सुरुवातच पावसाची पर्जन्य छायेच्या प्रदेशातून होणार आहे आणि त्यामुळे एक समाधानाचं वातावरण आमच्या शेतकऱ्यांमध्ये राहणार आहे. एकूणच सर्वांना विनंती आहे की मान्सूनची सुरुवात आहे, सर्वत्र सारखा पाऊस पडत नाही, ढग दिसतात परंतु खाली तेवढा पाऊस पडत नाही आणि त्यामुळे मग अंदाज थोडे मागे पुढे होण्याची शक्यता असते. त्यामुळे ही सर्व बाब शेतकऱ्यांनी गृहीत धरून अंदाज बघावेत आणि आपल्या शेतीचं नियोजन आपल्या अनुभवानुसार करावं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.